जरांगे पाटील यांच्या जनजागृती शांतता रॅलीत सहभागी होण्यासाठी गोरेगावमधून मराठा बांधव हिंगोलीकडे रवाना. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील मराठवाड्यातील आठ जिल्हा दौरा करणार आहेत. याची सुरुवात आज हिंगोली जिल्ह्यातून होणार आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत हिंगोली शहरात अकरा वाजता महायल्गार जनजागृती शांतता रॅली काढण्यात येणार आहे. चार ते पाच लाख मराठा बांधव या शांतता रॅलीत सहभाग नोंदवणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत रॅलीत सहभागी होण्यासाठी हिंगोली जिल्हाभरातून मराठा बांधव हिंगोलीकडे रवाना झाले आहेत.
रोजी महिला भगिनी सुद्धा आणि आमच्या गोरेगावमधून तर भरपूर अशा गाड्या गेलेल्या आहेत. माजूड, केंद्रा, वलाना या गावच्या सुद्धा गाड्या भरपूर इथून गेलेल्या आहेत. तरी माझ्या विचाराने तरी कमीत कमी दहा ते बारा लाख जनसंख्या ही जमा होईल. मराठी भगिनी सुद्धा आहेत. आज मधील स संपूर्ण बांधव, ओबीसी बांधव असो कोणी असो, सर्वांनी सोयीच्छेने आपल्या आपली दुकाने प्रतिष्ठाने बंद करून आज रोजी याच्यात सहभाग घेतलेला आहे.
त्यांच्या हिंगोलीच्या दौऱ्यानिमित्त त्यांचं विशेष प्रेम मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यावर, तर आज भव्य अशी महासंवाद रॅली हिंगोलीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर गांधी चौक आणि इंदिरा गांधी चौकामध्ये त्याचा समारोप होणार आहे. तर पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या ताकदीने पुन्हा एकदा मराठा रस्त्यावर उतरलेला आहे. जी सरकारने आश्वासने दिली होती मागील काही दिवसापूर्वी, ती कुठलीही पूर्तता या ठिकाणी झालेली नाही, म्हणून दादाने पुन्हा एकदा हा महाएल्गार सुरू केलेला आहे. याचा परिणाम निश्चितपणे सरकारला भोगावा लागणार आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सरकारला विनंती करतो की त्यांनी पाटलांच्या मागण्या आणि समाजाच्या मागण्याला पूर्णविराम द्यावा. तीन ते चार लाखापर्यंत पब्लिक येण्याची शक्यता आहे. त्याच्यात महिला भगिनींचा खूप मोठा समावेश आहे. जरांगे पाटलांना विशेषतः सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे महिला भगिनींचंच संरक्षण आहे. तर यावरून तुम्ही लक्षात घ्या की जर महिला जर रस्त्यावर आली तर त्याची परिस्थिती कशी निर्माण होते, काय होते, हे सरकारला समजायला पाहिजे. एकीकडे मुख्यमंत्री महोदय लाडली बहीण योजना काढतात आणि त्यात बहिणींना रस्त्यावर उतरायला होता, तर हे मला वाटते कुठंतरी योग्य नाही. मराठा समाजाच्या मागण्याला लवकरात लवकर त्यांनी न्याय द्यावा. समाजाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.